मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीचा जो काही दुसरा टप्पा आहे त्याविषयी काय अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट काय आहे त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की शिक्षक भरतीचा जो पहिला टप्पा आहे तो विधानसभा निवडणुकीची जी काही आचारसंहिता लागली होती त्यापूर्वीच पूर्ण करण्यात आलेला आहे. आणि आपले जे बरेचसे शिक्षक उमेदवार आहेत ते शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची आता सध्या प्रतीक्षा करत आहेत आणि त्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याविषयी सध्या शिक्षण मंत्रालयामध्ये काय हालचाली सुरू आहेत त्याविषयी आपल्याला मित्र जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला माहीतच आहे की विधानसभा जी काही निवडणूक झाली ते निवडणूक झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आलेलं आहे आणि या नवीन सरकारचे जे काही मुख्यमंत्री आहेत, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी प्रत्येक मंत्रालयाला एक शंभर दिवसाचा रोड मॅप सादर करण्यास सांगितलेलं आहे आणि त्या शंभर दिवसाच्या रोड मॅप सादर केल्यानंतर स्वतः त्यांनी त्यामध्ये जातीनं लक्ष घालून प्रत्येक मंत्रालयाचा जो काही रोड मॅप आहे त्यावर चर्चा सुद्धा आयोजित केलेली होती. आणि ही जी चर्चा शिक्षण मंत्रालयाविषयी आयोजित केलेली होती त्या चर्चेमध्ये त्यांनी काय आदेशित केलेलं आहे त्याविषयी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. कारण पहिला टप्पा संपल्यानंतर सुद्धा ज्या काही स्थानिक स्वराज्य शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत, ज्यामध्ये नगर परिषदच्या शाळा आहेत, महानगर परिष महानगरपालिका ज्या काही शाळा चालवते आणि जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शिक्षकांच्या नियुक्त्या त्यांना करावयाच्या आहेत. कारण मोठ्या प्रमाणात शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत आणि ह्या रिक्त असलेल्या जागेमुळे पर्यायाने याचा जो परिणाम आहे तो अध्यापनावर होत आहे संबंधित विषयाच्या, आणि त्यामुळे जे काही विद्यार्थी आहेत त्या त्या वर्गामध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसंच बऱ्याचशा ज्या काही आपल्या खाजगी व्यवस्थापन चालवत असणाऱ्या ज्या अनुदान प्राप्त शाळा आहेत ज्या त्या शाळांमध्ये सुद्धा संच मान्यतेनुसार मोठ्या प्रमाणात माध्यमिक विभाग, उच्च माध्यमिक विभागामध्ये जागा रिक्त आहेत आणि त्या जागा सुद्धा त्यांना आता भरावयाच्या आहेत. त्यासाठी त्यांनी जो काही आता हा शंभर दिवसाचा रोडमॅप होता त्यावर जी चर्चा केलेली आहे त्या चर्चेमध्ये जे काही ऑनलाईन कामकाज त्यांना आता हे करायचं आहे, म्हणजे आपण म्हणू वेबसाईटसाठी जे काही पवित्र पोर्टल मार्फत ही भरती होते आहे आणि या पवित्र पोर्टलचं संचालन करण्यासाठी कंपनीची नियुक्ती केल्या जाते आणि ज्या कंपनीची नियुक्ती केल्या जाते त्या कंपनीला काही रक्कम द्यायची असते आणि त्या रकमेची तरतूद सुद्धा या दुसऱ्या टप्प्यासाठी त्यांनी केलेली आहे. ते सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यासाठी मी लवकरच एक इथं स्क्रीन शेअर करतो आणि ती बातमी काय आहे त्याविषयी आपल्याला डिटेल्स माहिती आजच्या या व्हिडिओमधून घ्यावयाची आहे. त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. जर आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला तर शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची काय अपडेट आहे ती आपल्याला समजणार आहे, ती आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर मी लवकरच तो स्क्रीन आता शेअर करतोय. ती बातमी आपल्याला वाचायची आहे की त्यांनी शिक्षण आयुक्त यांना काय निर्देशित केलेलं आहे, कशासाठी, तर शिक्षक भरतीच्या दोन शिक्षक भरतीचा जो काही दुसरा टप्पा आहे किंवा आपण त्याला शिक्षक भरती टप्पा क्रमांक दोन असं म्हणतो, त्याविषयी काय म्हणजे शालेय शिक्षण स्तरावर चर्चा सुरू आहे किंवा कुठली आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे, कोणत्या कंपनीसाठी ही तरतूद म्हणजे केलेली आहे आणि ती कंपनी जी आहे ती पवित्र पोर्टलचं कामकाज पाहते बघा. आणि तसं त्यांनी आदेशच आपल्या माननीय शिक्षण आयुक्त यांना दिलेले आहेत.
तर ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला आपण जरूर लाईक करा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे शिक्षक भरती टप्पा क्रमांक दोन याचे जे अपडेट आहेत ते अपडेट आपण आपल्यापर्यंत शेअर करतोय, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे मित्र. तर मी तो स्क्रीन आता या आपल्या इथं शेअर करतोय. ती जी न्यूज आहे ती न्यूज म्हणजे ती जी बातमी आहे शिक्षक भरती विषयी ती आता आपल्याला इथं जाणून घ्यायची आहे मित्र. बघा, ही ती बातमी आहे, ही बातमी आहे आणि ही बातमी आता आपल्याला इथं वाचायची आहे. सविस्तर यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यातील जिल्हा परिषद शाळा शासकीय अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. बघा, शंभर दिवसाचा जो काही रोडमॅप आहे त्या रोडमॅप मध्ये जी काही चर्चा झालेली आहे शिक्षण मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण आयुक्त, त्यामधली ही एक जी काही लेटेस्ट त्यामधला जो काही त्या चर्चेचा जो काही लेटेस्ट अपडेट आहे तो आपण इथं जाणून घेतो आहे. हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. राज्यातील जिल्हा परिषद शाळा शासकीय अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. रिक्त पदांचा शैक्षणिक कामकाजावर, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत असल्याने शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्याची मागणी सातत्याने करण्यात येत होती. त्यामुळे राज्यात शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्याची घोषणा तत्कालीन शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेब यांनी केली होती. त्यानुसार पवित्र पोर्टल मार्फत, म्हणजे पवित्र पोर्टल हे जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळाच्या मार्फत जी काही भरती करण्यात आली, म्हणजे शिक्षक भरतीचा जो काही पहिला टप्पा आहे राबवण्यात आला, त्या पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेतील जो आकडा आहे तो जवळपास एकोणीस हजार नऊशे शहाऐंशी एवढ्या शिक्षकांची पहिल्या टप्प्यामध्ये भरती करण्यात आलेली आहे. उमेदवारांच्या नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आली. पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतर शिक्षकांच्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. म्हणजे ही जी समजा जवळपास वीस हजाराच्या वर जे शिक्षकांची भरती झाली, ही भरती झाल्यानंतर सुद्धा शिक्षकांच्या ज्या काही जागा आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये म्हणजेच जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिकांच्या शाळामध्ये तसंच खाजगी अनुदान प्राप्त शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. हा तिथे एक चर्चेचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. त्यामुळे भरती प्रक्रियेचा दुसरा टप्पा राबवण्यात मान्यता देण्यात आली आहे. आता ह्या शिक्षकांच्या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असल्यामुळे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवण्यासाठीची मान्यता शिक्षक आयुक्तांना देण्यात आली आहे. हा आपल्यासाठी मित्रो एक फार मोठा आशेचा किरण आहे, कारण त्यांनी शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला मान्यता दिलेली आहे आणि त्यासाठी लागणारी आर्थिक तरतूद सुद्धा त्यांनी केलेली आहे. कंपनी जी काही कंपनी हे कामकाज पाहते पवित्र पोर्टलचं, त्या पवित्र पोर्टलचं कामकाज पाहणाऱ्या कंपनीला जे काही आर्थिक हे लागते, बळ लागते, त्या आर्थिक तिची सुद्धा त्यांनी तिथेच तरतूद केलेली आहे आणि त्यांनी ती रक्कम सुद्धा दिलेली आहे की आम्ही पवित्र पोर्टलचं जे काही कामकाज आहे ते सुरळीत म्हणजे सुरू राहावं. कशासाठी? तर शिक्षक भरतीच्या टप्पा दोन क्रमांकासाठी त्यासाठी जी आर्थिक तरतूद आहे ती आर्थिक तरतूद सुद्धा ऑन स्पॉट तिथं करण्यात आलेली आहे. बघा आता भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यातील कामकाजासाठी भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यातील कामकाजासाठी तलिस्मा कॉर्पोरेशन या कंपनीला अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस रुपये देण्यासही मान्यता देण्यात आली आहे. मित्रो, जे काही आपले शिक्षक उमेदवार शिक्षक भरतीच्या म्हणजे शिक्षक भरती टप्पा क्रमांक दोनच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही एक गुड न्यूज आहे आणि ही एक लेटेस्ट अपडेट आहे. आणि ही लेटेस्ट अपडेट जो काही शंभर दिवसाचा रोडमॅप सादर केलेला आहे त्या रोडमॅपच्या चर्चेच्या वेळी त्यांनी याला मान्यता दिलेली आहे. म्हणजे शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला सुद्धा मान्यता त्यांनी दिलेली आहे आणि शिक्षक भरती हा जो टप्पा क्रमांक दोन आहे हे आता निश्चित झालेला आहे की तो पवित्र पोर्टल मार्फतच करण्यात येणार आहे. आणि त्यासाठी जे काही आर्थिक म्हणजे पाठबळ लागते, जे काही आर्थिक तिची गरज आहे, आर्थिक म्हणजे जी काही रक्कम लागते ती रक्कम त्यांनी सुद्धा इथं दिलेली आहे. अडुसष्ट अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस रुपयाची तरतूद त्यांनी केलेली आहे. आणि हा जो आपण ज्याला म्हणू कॉन्ट्रॅक्ट, हा कॉन्ट्रॅक्ट त्यांनी कोणाला दिलाय तर ही जी कंपनी आहे तलिस्मा कॉर्पोरेशन या कंपनीला दिलेला आहे. कारण याच कंपनीने एकदम पारदर्शकपणे पहिल्या टप्प्यामध्ये शिक्षक भरतीचं जे काही कामकाज आहे ते पार पाडलेलं आहे, बिलकुल अचूक पार पाडलेलं आहे. त्यामुळे शासनाने त्याच कंपनीची निवड दुसऱ्या टप्प्यासाठी सुद्धा केलेली आहे आणि ती कंपनी आहे तलिस्मा कॉर्पोरेशन. आणि या कंपनीला त्यांनी अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यासाठीचा करारनामा शिक्षण आयुक्तांनी करण्याबाबत शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे. आणि त्या कंपनीसोबत जो करारनामा शिक्षण आयुक्तांना करायचा आहे तो करारनामा करण्यासाठी सुद्धा त्यांनी शिक्षण आयुक्तांना आदेशित केलेलं आहे, त्याचं परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे. आता त्या परिपत्रकानुसार शिक्षण आयुक्त त्या परिपत्रकावर कार्यवाही करून लवकरात लवकर शिक्षक भरतीचा जो काही टप्पा क्रमांक दोन आहे तो मित्र हो पवित्र पोर्टल मार्फतच म्हणजे जी काही शिक्षक भरती आहे टप्पा क्रमांक दोन ही होणार आहे. त्यामध्ये एक लक्षात घ्या, आपण ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे या पवित्र पोर्टलवर, तुम्हाला मी या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की जे काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था चालक आहेत त्यांचं या पवित्र पोर्टलवर त्यांची फार नाराजी आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की जो काही आमचा स्कूल कोड आहे त्या स्कूल कोडनुसार हा हक्क आमचा आहे. परंतु शासनाने काय केलं माहित आहे का की दोन हजार सतरा सालापासून जे काही शिक्षक भरती करण्याचं ठरवलेलं आहे ती शिक्षक भरती शासनाने पवित्र पोर्टल मार्फतच करण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी सुरुवातीला त्यांनी एकास दहा हे प्रमाण दिलं होतं. त्यानंतर म्हणजे अगोदर तर हे विदाऊट इंटरव्ह्यू होतं, म्हणजे मुलाखती विना, कशामध्ये अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये सुद्धा. परंतु काय झालं की शिक्षण संस्था चालक यांनी पुन्हा ते कोर्टात गेले आणि त्यांनी सांगितलं की काही हरकत नाही, तुम्ही पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती करताय ना, करा, परंतु मुलाखत घेण्याचा अधिकार आमचा. म्हणून माननीय कोर्टाने शिक्षण संस्था चालकाकडे जर एक पोस्ट असेल तर त्यासाठी दहा उमेदवार पाठवण्याचं शासनाला आदेशित केलं होतं आणि त्यानुसार पहिल्या टप्प्यामध्ये एका पोस्टसाठी दहा उमेदवार पाठवून दहा पैकी एकाची निवड ही शिक्षण संस्था चालकाला करायची होती आणि ती त्यांनी केलेली आहे. परंतु बरेचसे जे काही शिक्षक उमेदवार आहेत पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की ही जी निवड प्रक्रिया आहे ही काही फार अशी पारदर्शक होत नाही, म्हणून त्यांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं. मग पुनश्च एक शासनाने असा जी आर काढला होता की त्यांनी ते प्रमाण एकास दहा ऐवजी एकास तीन केलं होतं.
परंतु हे जे एकास तीनचं प्रमाण आहे, म्हणजे एका पोस्टसाठी तीन शिक्षक उमेदवार असा नवीन जी आर त्यांनी काढला होता. परंतु हे जे एकास तीनचं प्रमाण होतं हे सुद्धा हे जे शिक्षण संस्था चालकाचं जे काही मंडळ आहे त्यांना मान्य नव्हतं आणि त्यांना मान्य नसल्यामुळे ते हायकोर्टात गेले आणि हायकोर्टाने हा जी आर रद्द बातल ठरवला आणि पुन्हा हायकोर्टाने असे आदेश दिले की नाही, तुम्ही एका पोस्टसाठी दहाच उमेदवार पाठवा. त्यानुसार शिक्षक भरतीच्या टप्पा क्रमांक एक मध्ये एका पोस्टसाठी दहा उमेदवार पाठवण्यात आले आणि त्यापैकी एका उमेदवाराची निवड संबंधित शिक्षण संस्था चालकांनी केली. आणि हे जे एका दहा पाठवण्यात उमेदवार पाठवण्यात आले होते मित्र हो, हे त्या काही जे त्यांचे गुण होते टॅटच्या गुणवत्तेनुसार पाठवण्यात आले, म्हणजे मेरिट लिस्टनुसार टॅटच्या त्यांना देण्यात आले होते त्या त्या विषयाचे, हे लक्षात घ्या, त्या त्या विषयाचे एकास दहा या प्रमाणात. आता टप्पा क्रमांक दोन मध्ये सुद्धा कोणती पद्धत शासन आता अवलंब करते ते आपल्याला आता बघावं लागेल. परंतु हे बाकी निश्चित आहे की शिक्षक भरतीचा टप्पा क्रमांक दोन राबवण्याचं जे काही शिक्षण आयुक्तांना शासन स्तरावरून आदेशित करण्यात आलेलं आहे व त्यासाठी जी लागणारी आर्थिक तरतूद आहे ती आर्थिक तरतुदीला सुद्धा शासनाने मान्यता दिलेली आहे आणि ती कंपनी आता कामाला सुद्धा लागलेली आहे. म्हणून आपल्याला एक आशा एक आशा निर्माण झालेली आहे आपल्या मनामध्ये, एक आशेचा किरण आहे की आता शिक्षक भरतीचा जो काही टप्पा क्रमांक दोन आहे तो लवकरात लवकरच सुरू होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आता थोडंसं अलर्ट असायला पाहिजे. म्हणजेच याची जी मागचीच प्रोसेस असते, प्रत्येक उमेदवाराला एक प्रोफाईल तिथं दिल्या जाते, त्या प्रोफाईलनुसार त्यांना त्यांचा युजर नेम, पासवर्ड हे सगळं तयार करून आपलं प्रोफाईल अपडेट करावा लागतो आणि त्या प्रोफाईलनुसारच त्यांना जर स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा असेल तर एकास एक या प्रमाणात पाठवल्या जाते टॅटच्या गुणवत्तेनुसार, आणि खाजगी अनुदान प्राप्त शाळा असतील तर एकास दहा या प्रमाणात शिक्षक उमेदवार पाठवल्या जातात. तर मित्रो, ही एक लेटेस्ट अपडेट शिक्षक भरतीच्या बाबतीत होती, ती मी आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. पुनश्च मी आपल्याला विनंती करेल की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जरूर लाईक करा आणि आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या आपण शिक्षक भरतीच्या विषयी जे काही नवनवीन व्हिडिओ आपण तयार करतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होईल आणि आपण थोडंसं याच्या टचअपमध्ये राहू. म्हणजे आपलं जे काही पुढील कामकाज तुम्हाला याच्याविषयीचं करायचं आहे त्याविषयी तुम्हाला एक थोडासा म्हणजे तुम्ही त्याविषयी एक जागृत राहाल, हाच या व्हिडिओ मागचा एक उद्देश आहे.
तर ठीक आहे, मी आता आजच्या आपल्या या चर्चेला इथं एक पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट जेव्हा नंतरच आपल्याला काही अपडेट मिळेल त्या व्हिडिओमध्ये निश्चितच होणार आहे. धन्यवाद.